लोकांना जीवन जगणं कठीण झालं होतं. एका गुन्हेगाराची इतकी प्रचंड दहशत, भीती नागपूरच्या कस्तुरबा नगरमधल्या लोकांमध्ये निर्माण झाली होती आणि अखेर त्याच गुन्हेगाराची सामूहिक हत्या करून लोकांनी या जाचातून स्वतःची सुटका करून घेतली. कुविख्यात असा गुंड akku yadav याची ही कहाणी. तर नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे kujbuj ani gappa. त्याचं संपूर्ण शिक्षण जेमतेमच होते. टुकार मित्रांसोबत उन्हाळक्या करणे, दारू गांजा पिणे, जुगार खेळणे आणि येणाऱ्या जाणाऱ्या माता भगिनींना त्रास देणे अशा गोष्टी वारंवार तो करू लागला. एका मुलीवर सामूहिक बलात्कार केल्याचा आरोप त्याच्यावर होता आणि akku yadav 1991मध्ये पहिल्यांदा पोलीस रेकॉर्डवर आला आणि त्याची दहशत आणखी वाढली. त्या काळी नाशिकच्या कस्तुरबा नगरमध्ये दोन गँग कार्यरत होत्या. त्यापैकी एका गँगमध्ये तो सामील झाला आणि चोऱ्या माऱ्या करणे, खंडणी, छोटे मोठे व्यावसायिकांकडून हप्ते गोळा करणे, दमदाटी करून जमीन बळकावणे अशी अवैध कामे तो करू लागला. अक्कू यादवच्या नावावर 24हून अधिक गुन्ह्यांची नोंद आहे. अक्कू यादववर MPDA ॲक्टनुसार गुन्हाही दाखल झाला होता. त्याच्या गुन्ह्यांची तीव्रता समजून घ्यायची असेल तर काही पुस्तकांमध्ये त्याच्या गुन्हेगारी कारस्थानाबाबत लिहिलेलं आढळून येतं. काही महिला सांगतात की अक्कू आमच्या घरी आला आणि त्याने माझ्या नवऱ्याचे संपूर्ण कपडे उतरवले आणि मला नाचायला भाग पाडले. मी नकार दिला तर त्याने माझ्या नवऱ्याच्या मांडीला सिगारेटचे चटके दिले. आमच्या मुलीसमोरच मला नाचायला त्याने भाग पाडले. तर दुसऱ्या एका घटनेत अक्कू यादवने एका नववधूवर बलात्कार केला होता. आणखी एका घटनेत केवळ 10 दिवसांपूर्वी एका बाळाला जन्म दिलेल्या ओल्या बाळंतिणीवर त्याने आणि त्याच्या साथीदारांनी सामूहिक बलात्कार केला होता. या घटनेचा धक्का तिला इतका तीव्र बसला की स्वतःच्या अंगावर केरोसिन टाकून तिने स्वतःला पेटवून घेतले, असा उल्लेख काही पुस्तकांमध्ये केलेला आढळतो. त्याच्या क्रूरतेचं उदाहरण द्यायचं तर त्याने आणखी एका महिलेची हत्या करून तिचे स्तन कापले होते, सर्व शरीर छिन्नविच्छिन्न केले होते. त्यानंतर तो कुणालाही धमकी देताना सांगायचा की तुझी पण अवस्था मी तशीच करेन, आधी बलात्कार करून तुझे तुकडे तुकडे करेन, अशी धमकी तो महिलांना द्यायचा. क्रूरतेचा कळस गाठलेला हा akku yadav तो तुरुंगात गेला खरा, पण काही महिन्यांनी तो तुरुंगातून जामिनावर सुटून परत आला. तुरुंगात त्याच्या आणखी मोठ्या गुंडांसोबत संबंध आले, त्यातून त्याची दहशत आणखी पसरत गेली. त्याच्या विरोधात कुणी तक्रार करण्यासही पुढे येत नव्हते. लोक निमूटपणे त्यांनी केलेले अत्याचार सहन करत होते, परंतु कुठल्याही गोष्टीला मर्यादा असते आणि नेमके तसेच झाले. लोकांमध्ये त्याची दहशत दिवसेंदिवस वाढत असतानाच कस्तुरबा नगरमध्ये 30 जुलै 2004 रोजी घडलेल्या घटनेने akku yadav विरोधात ठिणगी पडली.
झाले असे की अक्कूने एका 13 वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला आणि तो आणखी कोणाकडून पैसे मागायला वस्तीत आला. त्या वस्तीमध्ये असलेल्या खूप कमी सुशिक्षित लोकांपैकी एक असणाऱ्या महिलेने बलात्कार पीडित मुलीच्या घरी सुरू असलेली गडबड ऐकली आणि त्या महिलेने मुलीच्या घरच्या मंडळींना सांगितले की अक्कू विरोधात पोलिसात तक्रार दाखल करा. त्याच्या दहशतीमुळे त्या मुलीच्या घरचे तर पोलिसांकडे गेले नाहीच, पण या सुशिक्षित महिलेने मोठ्या हिमतीने पोलिसात अक्कू विरोधात तक्रार दाखल केली. त्या महिलेचे नाव होते उषा नारायणे. नंतर कुणीतरी एकाने अक्कूला सांगितले की उषा नारायणे तुझी तक्रार घेऊन आल्या होत्या. हे ऐकून अक्कू जाम चिडला. रागाने बेधुंद झालेला अंदाजे 40 गुंडांसोबत अक्कू त्या उषा यांच्या घरी पोहोचला. त्यांच्या घरावर जोरजोरात थापा मारू लागला आणि तुझ्या तोंडावर ॲसिड फेकतो अशी धमकी त्यांनी त्यांना दिली. तू जर चावडीत सापडलेस तर सामूहिक बलात्कार तर काहीच नाही, तुझी काय हालत करेन हे तू पाहशीलच, अशा धमक्या तो त्यांना देऊ लागला. परंतु उषा नारायणे ह्या घाबरणाऱ्या नव्हत्या. उषा यांनी आपल्या किचनमध्ये असलेला गॅस सिलेंडर दरवाजाजवळ आणला आणि फटीतून नळी बाहेर सोडून सांगितले की जर तू गेला नाहीस तर मी सिलेंडर पेटून देईन आणि मग सर्वच जण यात जळून जाऊ. त्या खतरनाक अक्कू विरोधात कुणीतरी आवाज उठवला हीच गोष्ट वस्तीवाल्यांसाठी नवीन होती. जर उषा हे करू शकत असतील तर आपण का नाही, असा एक विचार त्यांच्या मनात आला आणि वस्तीतील लोक हळूहळू घराबाहेर आले. काठ्या, दगड जे काय हातात येईल ते घेऊन लोक बाहेर आले. लोकांचा संताप आणि हिंमत पाहून अक्कूने पाय लावून तिथून धूम ठोकली. अक्कू विरोधात पोलिसांनी त्वरित कारवाई करावी यासाठी उषा नारायणे यांनी 4 ऑगस्ट रोजी पत्रकार परिषद सुद्धा बोलावली होती. आता लोकांचा संताप आणि हिंमत आणखीनच वाढला होता. अक्कू फरार होता. अक्कू सापडत नाहीये असे पाहून वस्तीतील लोकांनी त्याचे घर पूर्णपणे उद्ध्वस्त केले होते. अक्कू पुढील काही दिवस बेपत्ता राहिला आणि त्यानंतर त्याने स्वतःला पोलिसांच्या हवाली केले. अक्कू यादवला 8 ऑगस्ट 2004 रोजी पहिल्यांदा कोर्टात आणले गेले आणि पुन्हा 13 तारखेला त्याच्या सुनावणीची तारीख देण्यात आली. शेवटी आला अक्कू यादवच्या हत्येचा दिवस. 13 तारखेला अक्कू यादवची सुनावणी आहे आणि त्याला जामीन मिळणार आहे अशी बातमी सर्व वस्तीत पसरली. जर तो पुन्हा सुटून आला तर त्याची दहशत पुन्हा सुरू होईल असा विचार वस्तीतील लोक, महिला करत होते.
त्यांना काहीही करून अक्कूची दहशत संपवायची होती आणि त्याच्या जाचातून स्वतःची सुटका करून घ्यायची होती. घरातील मिरच्या कुटून त्यांनी पूड तयार केली. त्यांच्या हातात जे काही हत्यारे येतील ती त्यांनी घेतली आणि त्या कोर्टात पोहोचल्या. दुपारी 2:30 वाजता akku yadav Nagpurच्या न्याय मंदिर कोर्ट परिसरात पोहोचला. त्याच्या हातात बेड्या होत्या. बेडीच्या दुसऱ्या कडीत राम गेडाम नावाचा एक दुसरा संशयित आणला होता, ज्याची कोर्टात त्याच दिवशी सुनावणी होती. हाफ the sky या पुस्तकामध्ये लिहिले आहे की अक्कू पोलिसांच्या व्हॅनमधून उतरला. त्याच्या चेहऱ्यावर कुठलेही पश्चातापाचे हावभाव नव्हते. घोळक्यातील एका महिलेला त्याने ओळखले आणि त्याने तिला घाणेरड्या शिव्या दिल्या. तुझ्यावर पुन्हा बलात्कार करेन अशी धमकी त्याने तिला दिली. परंतु अक्कू यादववर असलेला राग आणि महिलांची हिंमत दोन्ही वाढलेली होती. त्या महिलेने तिच्या पायातील चप्पल काढली आणि त्याच्या जवळ जाऊन त्याच्या डोक्यावर मारले. एक तर आज तू माझा जीव घे, नाहीतर तुझा जीव मी घेते, असे ती त्याला म्हणाली. आणि त्यानंतर सर्व महिलांनी घोळका केला आणि ते अक्कू यादववर अक्षरशः तुटून पडले. तिथे पोलीस होते, पण त्यांना देखील काय होतंय काहीच समजले नाही. त्यांनी कसं तरी अक्कू यादवला कोर्ट नंबर 7च्या खोलीत नेले. कोर्टाच्या त्या ठिकाणी देखील त्याच्यावर हल्ला करण्यात आला. खतरनाक आणि अतिशय क्रूर असणारा akku yadav अक्षरशः गयावया करू लागला. आता पुन्हा असं कधीच करणार नाही असं म्हणू लागला. पण कुणीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतं. महिलांनाही कल्पना होती, जर आज हा वाचला तर उद्या आपण वाचणार नाही. महिलांनी त्याच्या अंगावर मिरचीची पूड टाकली, त्याला मारहाण केली, चाकूने भोसकले. त्याच्या शरीरावर एकूण 74 जखमा झाल्याचे पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये आहे. महिलांचा राग इतका अनावर झाला होता की त्यांनी त्याचे लिंग देखील छाटून टाकले, असा उल्लेख हाफ the sky या पुस्तकात आढळतो. महिलांनी त्याच्या डोळ्यात, नाकात, तोंडात दगड आणि मिरच्या कोंबल्या होत्या. इतका त्यांचा आक्रोश आणि राग होता. पुढे 2004 पासून 2014 पर्यंत अक्कू यादवच्या हत्येचा खटला चालला. अक्कू यादवच्या हत्येतील 21 जणांची सर्व आरोपातून निर्दोष मुक्तता करण्यात आली. यावेळी कोर्टाने निरीक्षण मांडले की संशयितांचा या प्रकरणात असलेला सहभाग निर्विवाद नाही. तसेच हे देखील स्पष्ट होत नाही की या प्रकरणातील साक्षीदारांनी खरंच काही पाहिले आहे की नाही. ही काही वर्षांपूर्वीची घटना आहे. त्यानंतर देशात फास्ट ट्रॅक कोर्टाची स्थापना झाली. महिलांविरोधातील अत्याचाराच्या घटनांची सुनावणी जलद व्हावी यासाठी ही घटना डोळे उघडणारी ठरली असे म्हणावे लागेल. असे असले तरी देशात कुणीही कायदा हातात घेता कामा नये, हेही तितकेच खरे.